Bhoomiputra News, वास्तव बातमी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि जीर्णोद्धार कामे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली आहेत. हे काम पूर्णत्वास येत असून भाविकांसाठी दिनांक दोन जूनपासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन कामांबाबत तसेच आषाढी यात्रा पूर्व नियोजनाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. या बैठकीत सदस्य शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्त पारायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्त पारायण शिवाजीराव मोरे, तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाणे, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, ठेकेदार रमेश येवले आणि सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. गहिनीनाथ महाराज औसेकर म्हणाले की श्री विठ्ठल गाभारा आणि रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचं काम करतेवेळी मूर्तीच्या संरक्षणास कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही याची दक्षता घेऊन तसेच मूर्ती संरक्षणास प्राधान्य देऊन कामास सुरुवात करण्यात आली. काम करत असताना काही नव्यानं कामे निदर्शनास आल्यानं या कामांसाठी पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त कालावधी लागलाय. काम पूर्णत्वास येत असून संवर्धनाचं काम दर्जेदार आणि पुढील अनेक वर्ष टिकेल या दृष्टीनं करण्यात आलंय. याशिवाय दोन जून पासून भाविकांच्या हस्ते पूजा देखील सुरू करण्यात येणार आहे. आषाढी यात्रेच्या अनुषंगानं करावयाच्या नियोजनाचा आढावा घेऊन भाविकांना अधिकाधिक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना करण्यात आल्या.
आज संपूर्ण वारकऱ्यांना व विठ्ठल भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की गेल्या पंधरा मार्चपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे पदस्पर्श दर्शन जे बंद होते, कारण मंदिराच्या संवर्धनाचे काम खूप जोमाने चालू आहे व पुढेही अजून सतरा अठरा महिने चालू राहणार आहे. पण मंदिराच्या गर्भगृहाचे व चार खांबाचे जे काम होते ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि येत्या दोन जून रोजी आपण मंदिर पूर्ववत पदस्पर्श दर्शनाने चालू करणार आहोत. त्या दिवशी सकाळी पांडुरंगाची नित्यपूजेनं, जसं रोजची नित्यपूजा तर भक्ताची होतीच होती, पण ती बंद होती, ती दोन जूनपासून नित्यपूजा चालू होणार आहे व दोन जूनपासून ते नऊ जूनपर्यंत ज्या राहिलेल्या उटी पूजा आहेत, म्हणजे मृग नि निघाल्यानंतरही आपण दोन दिवस करतो, अशा नऊ जूनपर्यंत देवाची उटीपूजा होणार आहे. आणि दोन जूनपासून सर्व देवांच्या पूजा असतील, ज्यात देवाची तुळशी पूजा असेल, पाद्यपूजा असेल, या दोन्हीही पूजा पूर्ववत चालू राहणार आहेत. व देवाचा पलंग हा सात जुलै रोजी काढण्यात येणार आहे आणि सात जुलैपासून श्री विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे चोवीस तास दर्शन चालू राहणार आहे. आता बरेचसेच काम मंदिराचे राहिलेले आहेत, ज्यात श्री विठ्ठलाचे सभामंडप आहे. त्या सभामंडप हा तीस जून रोजी आपल्याला ताब्यात मिळणार आहे, कारण सभामंडपाचे बाकीचे बरेचसेच काम व्हावयाचे राहिलेले आहे. व तीस जूनच्या नंतर सभामंडपातून मुखदर्शन चालू होईल. तत्पूर्वी आम्ही मुखदर्शनाची व्यवस्था मंदिरे समिती पर्यायी व्यवस्था निश्चितपणे करणार आहे. व इतर जी बरीचशीच कामं आहेत, जी छोटी छोटी छोटीशी कामं आहेत, ती सर्व कामे आपण आषाढीच्या पूर्वी मंदिराच्या गाभाऱ्यातली चार खांब असेल, सोळखांबी असेल, यातला परिपूर्ण करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. गरुड खांबाला पूर्ण चांदी आषाढी एकादशीच्या आत बसवण्याचा प्रयत्न राहील व मंदिरे समिती त्या दृष्टिकोनातून संपूर्णतः प्रयत्न करीत आहे. व सर्व वारकऱ्यांच्या सोयीसाठी, दर्शनासाठी आज मेघडंबरी असेल, कारण अनेक गोष्टी अशा आल्या आहेत की ज्या मंदिर चांदी काढल्यानंतर असेल, धोंडा स्वच्छ करताना असेल, आपल्यासमोर उघडकीस आलेले आहेत. आज त्याच्या बऱ्याचशाच कामाच्या जरी काही त्रुटी एखाद्या वेळेस जर राहिलेल्या असतील तर त्या मंदिरे समिती पुढील आपल्याकडे जवळजवळ सोळा सतरा महिने आपल्या ताब्यात आहेत. निश्चितपणे एक देखणं मंदिर आज आपण उभा करू. मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, कुठेही मंदिरात निकृष्टपणाचं काम केलं नाही, केलं जाणार नाही. त्याच्यातली तज्ज्ञ मंडळी आणून त्याची पूर्ण तपासणी आम्ही करून घेतलेली आहे. पण समजा जर आपल्याला असं वाटत असेल की काम इथं निकृष्ट असेल, त्यांनी मंदिरे समितीशी आपण कधीही आपण संपर्क साधा, आपण आमच्याशी विचारविनिमय करा, आपण खात्री करून निश्चितपणे त्यात दुरुस्ती करू. आणि दोन जूनपासून जो मंदिर चालू होणार आहे त्याचा आनंद सर्व वारकऱ्यांनी व भक्तांनी घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण इतके दिवस जे मंदिरे समितीला सहकार्य केलं, कारण हे मंदिर पुढील अनेक वर्ष या धोंडा टिकणार आहे. कारण मंदिर चालू झाल्यापासून कधीही त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नव्हतं. ते ऑडिट या समितीला करायचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. आणि या शासनाने मंदिरे समितीला अतिशय भरीव निधी दिला. शासनाने सांगितलेलं आहे, आप आपण अजिबात निधीची काळजी करू नका, लागेल तेवढा पैसा आम्ही आपणास देऊ, पण काम चांगले व्हायला पाहिजे. त्यांची वारकऱ्यांवर नितांत श्रद्धा आहे. असेच प्रेम व सहकार्य सदैव असावं ही मंदिरे समितीकडून आपल्या सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.